नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लहान मुलांना आवडेल असा नाश्ता करणार आहोत, ते म्हणजे पोटॅटो डोनट्स. चला तर आपण या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, त्यानंतर दोन ब्रेडचे स्लाइड्स घेतलेले आहेत, दोन चमचे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, त्यानंतर एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, एक चमचा धणे पावडर, ऑर्गॅनो घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी असा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये अशी किसनी ठेवलेली आहे. आपण आता हा उकडलेला बटाटा आहे तो या किसनीवर असा किसायचा आहे. बटाटा शक्यतो किसूनच घ्या, बघू शकता तुम्ही, असं किसून घ्यायचा आहे. बटाटा आपला किसून बघू शकता तुम्ही झालेला आहे. त्यानंतर इकडे मी ब्रेडचे स्लाइड्स असे पाण्यामध्ये थोडेसे भिजवलेले आहेत. आपण आता ह्याच्यामधलं पाणी काढून घेणार आहोत व असे थो छोटे छोटे असे तुकडे करून बटाट्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत ब्रेड, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये बाकीचे जे मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. ऑर्गॅनो घालायचा आहे, लाल तिखट मसाला घालायचा आहे, धणे पावडर आहे ती घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे, कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. कांदा ऑप्शनल आहे, नाही घातलात तरी चालेल. त्यानंतर याच्यामध्ये दीड चमचा आपण मैद्याचं पीठ आहे ते घालणार आहोत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता हे मिश्रण आहे ते हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत, बघू शकता तुम्ही, असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान आणि टेस्टी लागतात हे डोनट्स आणि एकदम सोपे आहेत करण्यासाठी आणि झटपट तयार होतात. बघू शकता आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता हा मिश्रणाचा एक असा छोटासा गोळा घ्यायचा आहे व असं गोल असा गोळा करून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही.
त्यानंतर असं मध्ये बोटाच्या साहाय्याने छिद्र पाडायचं आहे. बघू शकता तुम्ही, जसं आपण मेंदूवडा करतो ना तसंच करायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सोपी प्रोसेस आहे ही. बघू शकता, असं झालं पाहिजे. बाकीचे सुद्धा आपण असेच करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, बघू शकता मी असे करून घेतलेले आहेत. त्यानंतर इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता मैद्याचं पीठ आहे ते घालायचं आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण आहे ते मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला इकडे मैद्याची थोडीशी पेस्ट करायची आहे, जास्त पातळ पण नाही करायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं झालं पाहिजे. त्यानंतर इकडे मी एक डिश घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता ब्रेड क्रम्स आहेत ते घालायचे आहेत. त्यानंतर जे आपण पोटॅटो डोनट्स तयार केलेला तो या मैद्याच्या पेस्टमध्ये असा घोळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये घोळून घ्यायचा आहे. बघू शकता, असं ब्रेड क्रम्समध्ये घोळून घ्यायचं आहे. आपण आता हे डोनेट्स आहेत ते डीप फ्राय करणार आहोत. बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. बघू शकता तुम्ही, आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता जे डोनेट्स बनवलेले आहेत आपण आता हे तेलामध्ये सोडायचे आहेत एक एक करून. बघू शकता तुम्ही, मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता, असे पलटी मारून घ्यायचे आहेत. खूप छान लागतात. टॅमॅटो सॉस बरोबर किंवा हिरवी चटणी बरोबर तुम्ही हे खाऊ शकता. बघू शकता, मस्तपैकी आपले डोनेट्स आहेत ते तयार झालेले आहेत. एकदम झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि सोपी रेसिपी आहे ही. बघू शकता तुम्ही. माझी ही पोटॅटो डोनट्स ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.